ahmednagar शहरातील सावेडी भागातील कराळे क्लब हाऊस या ठिकाणी SK cricket अकॅडमीच्या वतीने समर कॅम्प शिबिराचं उद्घाटन संपन्न झालंय. विद्यार्थ्यांना विविध क्रीडा स्पर्धेत देखील करिअर करण्याची संधी उपलब्ध झाली आहे. त्यामुळे शालेय शिक्षणाबरोबरच क्रीडा स्पर्धेचं मार्गदर्शन मिळणं गरजेचं आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात विद्यार्थी हा मोबाईलचा वापर मोठ्या प्रमाणात करतोय, त्यामुळे मैदानी खेळाचं प्रमाण कमी कमी होत चाललंय. आपलं आरोग्य सदृढ व निरोगी राहण्यासाठी मैदानी खेळाकडे वळावं. खेळाडूंना लेदर बॉल क्रिकेट खेळाचं मार्गदर्शन काळाची गरज बनली आहे. SK cricket अकॅडमीचे प्रशिक्षक संदीप आडोळे हे स्वतः उत्कृष्ट क्रिकेटर असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली नगर शहरात चांगले क्रिकेटर निर्माण होत आहेत. अकॅडमीचे खेळाडू विविध स्पर्धेत सहभागी होत विजेतेपद मिळवत आपल्या शहराचं नावलौकिक मिळवत आहेत, असं प्रतिपादन माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी केलं. अहमदनगरमधील सावेडी येथील कराळे क्लब हाऊस या ठिकाणी SK cricket अकॅडमीच्या वतीने समर कॅम्प शिबिराचं उद्घाटन माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी SK अकॅडमीचे प्रशिक्षक संदीप आडोळे, डॉक्टर हर्षवर्धन तन्वर, रवी वाकळे, करण कराळे, अजय कविटकर, मेजर संदीप घोडके, किशोर वाकळे, मनोज आडोळे, अभिषेक तांबे, अभिजित मस्के, सार्थक ख्रिस्ती आदींसह खेळाडू, पालकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर यावेळी बोलताना डॉक्टर हर्षवर्धन तन्वर म्हणाले, क्रिकेट हा खेळ स्पर्धेचा खेळ असून त्यासाठी जिद्द, चिकाटी आणि मेहनत करावी लागते. या खेळामध्ये सातत्य, संयम बाळगावा लागतो. SK cricket अकॅडमीच्या माध्यमातून चांगले खेळाडू निर्माण होत आहेत. पुण्यातील अकॅडमीशी आपण स्पर्धा करत असून आपले खेळाडू क्रिकेट खेळाचे चांगले प्रदर्शन करतायत. नक्कीच या माध्यमातून IPL सारख्या स्पर्धेत नगरचे खेळाडू खेळले जातील. क्रिकेट हा खेळ म्हणून पाहू नका, तो आपल्याला जीवन जगण्याचं शिकवत असतो. SK cricket अकॅडमीचे प्रशिक्षक संदीप आडोळे हे स्वतः क्रिकेटर असून त्यांनी विविध स्पर्धेत सहभागी होत खेळाचे चांगले प्रदर्शन केले. त्यामुळे ते नक्कीच चांगला क्रिकेटर घडवण्याचं काम करतायत, असं ते म्हणाले. तर SK cricket अकॅडमीचे प्रशिक्षक संदीप आडोळे म्हणाले, नगर शहरातील खेळाडू आणि विद्यार्थ्यांसाठी क्रिकेट खेळाचे अचूक मार्गदर्शन मिळावे यासाठी समर कॅम्प शिबिराचं आयोजन केलंय. क्रिकेट खेळाची प्राथमिक माहिती या शिबिरातून मिळेल. तसेच खेळाडूंना टर्फ विकेटवर खेळण्याचं प्रशिक्षण आणि मार्गदर्शन केलं जाईल. तरी जास्तीत जास्त खेळाडू आणि विद्यार्थ्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. तर यावेळी अजय कविटकर, रवी वाकडे, करण कराळे यांनी खेळाडूंना मार्गदर्शन केलं.
SK cricket क्लबच्या समर कॅम्पच्या उद्घाटन प्रसंगी आज ज्यांनी हा समर कॅम्प घडवून आणला असे संदीप आडोळे असतील, करण कराळे असतील, त्यांचे मित्र सार्थक असतील, तसेच मंचावर किशोरजी वाकळे, रवी वाकळे, तन्वर, डॉक्टर तन्वर, तसेच आपले मार्गदर्शक कवितकर सर, घोडके सर, पालक, विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहतो या धगधगीच्या जीवनामध्ये प्रत्येकाने खेळाकडे लक्ष द्यायचं कमी केलेलं आहे आणि मोबाईलकडे जास्त लक्ष द्यायचं ही नवीन पिढी अशा पद्धतीने वागत आहे. तर आपण आपले खरोखर कौतुक करतो की आपण यातून आपल्या मुलांना या कॅम्पमध्ये आणून संदीप आडोळे, करण कराळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो कॅम्प घेण्यात आलेला आहे, खरोखर असे उपक्रम होणं गरजेचं आहे. आपल्यामध्ये डॉक्टरांनी सांगितलं, आज आपण पाहतो एवढे दवाखाने का होत आहेत. आज आपल्या रोडला जर पाहिलं, ह्या नगर मनमाड रोडला, तर दवाखाने आणि हॉटेल हे दोन इतके आहेत. याला कारण आपण जे खातो आणि जो आपला व्यायाम होत नाही ते कारण मुख्य कारण आहे. जर आपण व्यवस्थित आहार घेतला आणि खेळाकडे लक्ष दिलं, मन प्रसन्न ठेवलं, तर नक्कीच आपल्याला आरोग्य चांगलं राहून आपण प्रसन्न राहून हे आपली हेल्दी होईल. आणि आपण उद्याचे जे टकले सरांनी सांगितलं, उद्याचं भविष्य आहे तुम्ही, तर ते भविष्य सार्थ करण्यासाठी आपण काही आपल्या जिभेवर लगाम लावला पाहिजे. खाणं, आहार चांगला ठेवला, चांगला व्यायाम केला तर नक्कीच आपण तंदुरुस्त राहून, जसं आता टकले सरांनी भरपूर उदाहरणं दिली, अब्दुल कलाम असतील, ओबामा हे असतील, आपले धीरूभाई अंबानी असतील, असे विविध उदाहरणं दिली, तर ते तर आपल्याला सत्य आहे, त्रिवार सत्य आहे की कुणीही कमी राहू शकत नाही. तसेच आपल्या नगर शहर जर पाहिलं, नगर जिल्हा पाहिला, या नगर जिल्ह्याने कायदा बदलल्याने अण्णा हजारे याच जिल्ह्यातले आहेत. देश पातळीवर पाणी आणि झाडे लावण्यासाठी पोपटराव पवार, म्हणजे असे अनेक महान लोक, तसेच साखर सम्राट या जिल्ह्यातनंच झालेले आहेत. फक्त आपल्या क्रिकेटमध्ये जे रणजीपर्यंत गेले, तर ते आपण असं जिद्द बाळगली पाहिजे की आपण भारताच्या टीममध्ये नक्कीच नाव मिळवून आपल्या नगर शहराचं नाव भारताच्या नकाशावर सुद्धा, खेळात सुद्धा कुठेही कमी नाही असं दाखवण्याचं मी आपल्याला आवाहन करतो.
आपण मित्रांनो, तुम्ही पाहत असताना आता कोणालाही काही कमी नाही, इतके प्रशिक्षक आहेत, एवढी सुखसोयी आहे. तर फक्त आणि फक्त आपण जर अभ्यासाबरोबर खेळावर पण लक्ष केंद्रित केलं तर नक्कीच आपण सुद्धा या नगर शहराचं नाव भारताच्या नकाशावर नेल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यासाठी जे जी काय मदत लागन, प्रशिक्षक तर आहेच, पण आम्ही सर्व मिळून आपल्या पाठीशी नक्कीच उभं राहू आणि आपल्याकडून अशी अपेक्षा बाळगतो की आपण नक्कीच हे आमची मागणी मान्य करून आपलं नाव या भारताच्या नकाशावर कोराल, एवढी आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
मी सांगू इच्छितो की नुकताच पुण्याची एक मोठी क्रिकेट अकॅडमी आहे, ती नगरला आली होती आणि आपल्या मुलांनी त्यांना त्या सिरीजमध्ये मात दिली, हरवलं. म्हणजे जे तिकडून ती क्रिकेट अकॅडमीला तेंडुलकरचा मुलगा पण त्यांच्याकडे प्रॅक्टिसला येतो, अशी ते अकॅडमीतले मुलं होते. पण आज नगरचे मुलं त्यांच्यावरती भारी पडले. फक्त कष्ट आहेत आडोळे सरांचे आणि मुलांचा त्यांना साथ मिळतोय. आणि आज हे ग्राउंड इथे उपलब्ध आहे, लश ग्रीन ग्राउंड आहे, नेट्स आहेत, अगदी सुंदर एक असं वातावरण असतं इथे. संध्याकाळी जेव्हाही मला वेळ मिळतो माझ्या कामातून, मी 100% मी येतो इथे, एक दोन बॉल खेळतो, मुलांसोबत चर्चा करतो, त्यांना न्यूट्रिशनचं मार्गदर्शन केलं जातं. आणि मी आज ते पाहतोय की हर्षू झालं, त्याच्यानंतर प्रवीण नाईक, असे हे जे उभारते सितारे आहेत, त्यानंतर आपले अभय कोतकर, तर हे मुलं नक्कीच maharashtra ला रिप्रेझेंट करणार आणि येत्या IPLच्या काही वर्षांमध्ये आपल्याला हे चेहरे इथून दिसणार आहेत, ह्याचं मला आश्वासन आहे, कारण इतकं चांगलं ट्रेनिंग इथे घेतलं जातं आहे. पण मुलांनाही मी सांगू इच्छितो की नुसतं क्रिकेट हा खेळ म्हणून बघू नका. क्रिकेट हे लाईफचे धडे शिकवणारा एक गेम आहे, ज्याला जिंकण्याचा आनंद आणि हरण्याचं दुःख कसं पचवलं जातं हे क्रिकेट आपल्याला समजवतं. जरी मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर पण झिरोवर आउट होऊ शकतो ह्याची कल्पना आपल्याला क्रिकेट देतं. विराट कोहली पण झिरोवर आउट होऊ शकतो. त्यामुळे practice makes man perfect. Practice किती गरजेची, ती कुठली असो तुमच्या आयुष्यात, ती क्रिकेट असो, बॉलिंग असो, बॅटिंग असो, आपला अभ्यास असो किंवा जे कुठलं तुम्ही काम करणार आहात ते अगदी मनापासनं करा. त्याला तुमचं लाईफचं डेडिकेशन, डिवोशन द्या. Because unless and until you are devoted to something, तुम्हाला सक्सेस मिळणार नाही आहे. Every success story has lot of hard work in it. कुठलाच प्लेअर रात्रीतून विराट कोहली बनणार नाही आहे. आपल्याला कष्ट करायला लागणार आहेत, आपल्याला आपला आहार जपायला लागणार आहे. आजकाल आपल्यासमोर खूप जंक फूडचे ऑप्शन्स आहेत, पण त्याला त्याग करून आपल्याला आपल्या जिभेवरती कंट्रोल ठेवून आपल्याला नियमितपणे आपला पूर्ण दिवसाचा कार्यक्रम आखून त्याला स्टिक राहून आपल्या फिटनेसकडे लक्ष देऊन पुढे वाटचाल करायची आहे. All the best to all the youngsters. आणि संदीप सरांना पण मी thank you म्हणेल की तुम्ही इतके चांगले स्टुडंट्स घडवतायत सर. धन्यवाद.
व व्यासपीठावर उपस्थित असणारे नगर शहराचे माजी महापौर मान्य श्री बाबासाहेब वाकळे, आमचे चुलते किशोर भाऊ वाकळे, त्यानंतर SK cricket अकॅडमीचे करणजी कराळे, संदीपजी आडोळे, व त्यानंतर सार्थकजी किस्ती, त्यानंतर क्रिकेटमध्ये विशेष असं योगदान असणारे संदीपजी घोडके सर, कविटकर सर व डॉक्टर साहेब. आज कविटकर सरांनी सांगितल्याप्रमाणे की तुम्ही पुल शॉट असा खेळा, हुक शॉट असा खेळा. नक्कीच आम्हाला ह्यातल्या बारकाईच्या गोष्टी माहिती नाही, जर असतं माहिती तर आमचं क्रिकेटसुद्धा प्लॅस्टिक बॉलपासून टेनिस बॉलपर्यंत, टेनिस बॉलपासून लेदरपर्यंत गेलं असतं. त्याच्यातलं आम्हाला जास्त काही बारकाईच्या गोष्टी माहीत नाही. नक्कीच संदीप सरने तुम्हाला प्रॉपरली गायडन्स करते, पण ह्याच्यातून आम्हाला आमचं क्रिकेट इथपर्यंत का नाही गेलं त्याचा एक धडा मिळाला. अर्जुनाला सुद्धा यशस्वी होण्यासाठी कृष्णाची गरज पडली होती. प्रत्येक खेळाडूला यशस्वी होण्यासाठी ही मार्गदर्शक जो असतो त्याची गरज पडते. मार्गदर्शक म्हणजे आपला प्रशिक्षक, कोच. तर आज आपण बघतो संदीप सरांचंही स्वतःचं एक विशेष असं त्यांनी ठसा ह्या maharashtra क्रिकेट असं क्रिकेटमध्ये उमटवलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना ती गोष्ट माहितीच असेल. त्यांचं जे कौशल्य आहे, काही ज्या गोष्टी त्यांच्या स्वप्नातल्या गोष्टी होत्या की ज्या त्यापर्यंत ते अजून पोहोचू शकले नाहीत, त्यांचा प्रयत्न अजूनही चालू आहे. पण ते आज तुमच्या म्हणजे सगळे जे त्यांचे स्टुडंट्स आहेत त्यांच्या माध्यमातून ते स्वप्न आज पण ते जिवंत ठेवू पाहतात. पण ह्याला शेवटी साथ तुमची व तुमच्यानंतर त्यांचे जे सगळे घरातले पालक असतील तर ह्यांची जबाबदारी आज अशी आहे की जर संदीप सर 100% कष्ट करतात या गोष्टीवरती, तर तुमचंही योगदान तुमच्या मुलांच्या पाठीशी उभं राहणं, त्यानंतर त्यांच्या फिटनेसवरती, त्यांच्या खाण्यावरती विशेष असं लक्ष देणं, हे सगळं आपलं तुमचं सगळ्यांचं काम आहे. आज आपण या ठिकाणी SK cricket अकॅडमीच्या समर कॅम्पच्या निमित्ताने सगळे जमलेलो आहोत. संदीप सर असतील, सार्थक सर असतील किंवा करणजी कराळे असतील, यांनी आजपर्यंत विविध प्रकारच्या क्रिकेटच्या टुर्नामेंट्स असतील, फुटबॉलच्या टुर्नामेंट्स असतील, ते आजपर्यंत इथं भरवत आलेत. क्रिकेट किंवा क्रीडा क्षेत्रासाठी त्यांच्याच्याने ते जे काही करू शकतात ते करायचा प्रयत्न करतायत. त्याच्यामध्ये तुमच्यासारखे सगळे जे विद्यार्थी असतील किंवा त्यांचे पालक असतील यांचं योगदान महत्त्वाचंच आहे. आज आम्ही त्यांना असं आश्वासन देतो, महापौर साहेब आपण पण ह्या गोष्टीमध्ये ना एक असं लक्ष घातलं पाहिजे की जेणेकरून जास्तीत जास्त टुर्नामेंट्स कशा शहरामध्ये आयोजित केल्या जातील लेदर बॉलच्या, जेणेकरून ह्या मुलांना ते एक जे व्यासपीठ असतं त्यांचं म्हणजे उत्कृष्ट कला, त्यांची कला जी असेल तिथे परफॉर्म करण्याचे जे मार्ग हे पाहिजे तर ते आपल्याकडनं आपण द्यायचा प्रयत्न करू. व असेच खेळत राहा, स्वतःच्या आरोग्याकडे नीटनेटकं लक्ष द्या. एवढं माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय maharashtra.
SK cricket अकॅडमीचा समर कॅम्पच्या शुभारंगाप्रसंगी आपल्यामध्ये उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक शहराचे माजी महापौर बाबासाहेबजी वाकळे पाटील, त्याचप्रमाणे युवा सेना प्रमुख रवी भाऊ वाकळे, किशोरजी वाकळे, तसेच घोडके मेजर, त्याचप्रमाणे आपले ADCAचे सिलेक्टर कविटकर सर आणि डॉक्टर हर्षवर्धनजी तनवर, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले आज आपल्यामध्ये आलेले सर्व पालक, SK cricket अकॅडमीचे सर्व विद्यार्थी, या सर्वांचे मी आपल्या SK cricket ग्राउंडच्या ग्राउंडवर आज सगळ्यांचे स्वागत करतो. आणि जास्त जसं रवी भाऊंनी सांगितलं की टेक्निकल नॉलेज द्यायला तुम्हाला कविटकर सर आहेत, संदीप सर आहेत, तर आम्ही एक बेसिक जी गोष्ट आहे तेवढीच सांगू शकतो तुम्हाला की आज आपण पाहतो की आपले जे नवीन पिढी जी येत आहे तर ती एकदम हायपर ॲक्टिव्ह पिढी आहे. तर त्यांना जे त्यांच्या ॲक्टिव्हिटीला एक व्यवस्थित चालना द्यायचं काम आहे, तर आज ते पालक लोकांचं कुठंतरी आज एक कर्तव्य आहे की त्यांनी जी आपली पिढी आहे तर त्यांना जास्त गॅजेट्सला ना बळी न पडता ग्राउंडचे खेळ असतील किंवा स्विमिंग टँक असेल, आपल्याकडे सगळ्या ज्या खेळाच्या ज्या सुविधा आहेत तर त्या आपण उपलब्ध केलेल्या आहेत. जरी इथं नाही जमलं तरी एक अशी फिजिकल ॲक्टिव्हिटी निवडा की जिथं जेणेकरून आपल्याला आपल्या मुलांच्या जी एनर्जी, एक्स्ट्रा एनर्जी आहे तर तिला कुठेतरी डायरेक्शन देता येईल, कुठेतरी त्यांच्या भविष्यामध्ये आपल्याला एक चांगलं उज्ज्वल भविष्य त्यांचं घडवता येईल. आज आपण पाहतो की आपले जे क्रिकेट अकॅडमीचे मुख्य प्रशिक्षक आहे माननीय संदीपजी आडोळे, ते स्वतः अंडर 19 maharashtra, अंडर 23 maharashtra, त्यानंतर Ranji trophy probables, Maharashtra premier league आणि केनिया डोमेस्टिक अशा वरच्या लेवलच्या प्लॅटफॉर्मला ते स्वतः खेळून आलेले आहेत. तर त्याच्यामुळं वरचं क्रिकेट ज्या पद्धतीने चालतं तर त्या क्रिकेटचा पूर्णशः अनुभव त्यांना आज आपल्यामध्ये आहे. आणि आपलं खरोखर तर नशीब आहे की आपल्या विद्यार्थ्यांना त्या लेवलचा आपण संदीप सरांच्या मार्फत देऊ शकतो. त्या उच्च लेवलचं जे ट्रेनिंग असतं, रणजी ट्रॉफीच्या लेवलचं जे ट्रेनिंग असतं, तर ते आज आपल्या नगरमध्ये आपल्याला संदीप सरांच्या मार्फत अवेलेबल होत आहे. तर मी आणि रवी भाऊंनी सांगितलं तसं बाबासाहेब वाकळे तर नेहमीच आपण कुठे कधी त्यांच्याकडं कुठलाही प्रस्ताव घेऊन गेलो खेळांचा तर नेहमी सहकार्य त्यांचं आपल्याला असतं. आपण फुटबॉल टुर्नामेंट घेऊ किंवा क्रिकेट टुर्नामेंट घेऊ, या सर्वांसाठी त्यांनी कायम एक पाऊल पुढं आपल्यासाठी राहिलेले आहेत. आणि जे एक प्लॅटफॉर्म जो आपल्याला निर्माण करायचा आहे तर मला वाटतं की आपण सगळ्यांनी मिळून अहमदनगर, आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये अहमदनगर डिस्ट्रिक्टच्या क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून एक चांगले टुर्नामेंटचं आयोजन करू. त्यामध्ये सुद्धा देखील बाबासाहेब वाकळेंचं पुढाकार असणार आहे. बस एवढंच सांगतो आणि.
Bureau report, news today 24, Ahmednagar.